नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे संगीता आणि दिनकरराव झोपेची तयारी करत असतात. त्यासाठी ते त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. इकडे कला बाहेरच्या सोफ्यावरची चादर बदलून यांच्या रूममध्ये आलेली असते. चादर व्यवस्थित असते तरीसुद्धा नीटनेटकेपणा आणि व्यवस्थितपणा अगदी अद्वैतची सवय तिला झालेली असते, त्यामुळे ती परफेक्ट गोष्टी करत असते. ती आईला म्हणते का अगं आई, चादर कशी आहे बघ बरं, किती घड्या पडल्या आहेत, थांब मी तुम्हा दोघांना व्यवस्थित करून देते आणि ही चादर देखील मी तुम्हाला बदलून देते. संगीता आणि दिनकरराव म्हणतात अगं काय सुरू आहे, आत्ताच तर ती चादर बदलली ना, छान आहे, काय झालं त्याला. कला म्हणते थांबा तुम्ही एक मिनटं आई बाबा, मी मस्तपैकी चादर अंथरून देते आणि त्यानंतर तुम्ही झोपा. संगीता म्हणते ठीक आहे, आवर पटपट, तुला काय करायचं ते कर आणि जा इथून, काय तरी वेगळंच खोळ डोक्यामध्ये घेतलं आहे असं संगीता म्हणते. परंतु कला कलाला अद्वैतची सवय झालेली असते, त्यामुळे ती चादर काढून नवीन चादर नवीन कोरी करकरीत एकदम मस्त चादर अंथरते. परंतु तिथे पोंगा म्हणजेच थोडेफार घड्या राहिलेल्या असतात. कला म्हणते अगं आई आई तिथे थोडा पोंगा राहिला आहे. संगीता म्हणते पोंगा बिंगा राहू दे तिकडे, जा तू आधी इथून, आम्हाला झोपू दे असं म्हणत संगीताने तिला रूमच्या बाहेर काढलेलं असतं. दिनकरराव म्हणतात अगं संगे हिला काय झालं आहे बरं, स संगे हिला काय झालं आहे. त्यानंतर संगीता म्हणते अहो काय नाही, तिच्या डोक्यात वेगळंच खूळ बसले, ते परफेक्शनिस्ट का काय म्हणतात ना, ते खू हिच्या डोक्यात बसलं आहे जावई बापूंचं. दिनकरराव म्हणतात आई देवी आई काही होऊ दे तिकडं, पण माझ्या पोरीचा संसार व्यवस्थित होऊ दे.